Pallavi lifestyle Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पल्लवी. आज मी घेऊन आले आहे खोबऱ्याची चटणी रेसिपी. तर वाळलेल्या खोबऱ्याची आपण एकदम कमी वेळेत अशी छानशी चटणी बनवू शकतो. तर चला, यासाठी मी असे 2 वाळलेले खोबरे घेतलेले आहेत, त्यांना आपण असं चिरून घेऊयात. तर बघा, अशा प्रकारे मी याला लांबड्या आकारामध्ये चिरून घेतलेलं आहे. तर चला, मिक्सरच्या छोट्या भांड्यांमध्ये आपण हे खोबरं असं छानसं आपण चिरून घेऊयात. तर त्यानंतर आपण यामध्ये लसूण घालून घेऊयात. आता चला, यामध्ये मी घातलेलं आहे 1 चमचा जिरं आणि स्वादानुसार मीठ घालायचं आहे. तर चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि मी इथं लाल तिखट घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखटेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर चला, मिक्सरचं झाकण बंद करूयात आणि याला छानसं वाटून घेऊयात. तर चला, या प्रकारे मी याला छानसं असं वाटून घेतलेलं आहे. तर बघा, तुम्हाला पाहिजे तसं बारीक किंवा थोडं मोठं असं तुम्ही वाटून घेऊ शकता. तर या प्रकारे आपली खोबऱ्याची चटणी बनलेली आहे. तर चला, आपण याला काढून घेऊयात एका दुसऱ्या भांड्यामध्ये. तर बघा, मी याला असं दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. तर बघा, पल्लवी लाईफस्टाईल मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर कराच करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching. धन्यवाद.